नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकांच्या एकशे चौदा जागांसाठी दोन डिसेंबरला मतदान तर मतमोजणी तीन डिसेंबर रोजी होणार. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकीसंदर्भात राज्य निवडणूक आयोग आज पत्रकार परिषद घेऊन निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. यावेळी राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मुंबई येथे पत्रकार परिषदेत माहिती दिली. राज्यातील कार्यक्रम जाहीर करण्यात आला. त्यात नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, तळोदा, नवापूर या चारही नगरपालिकांसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आला. जिल्ह्यातील चारही नगरपालिकांसाठी एकशे चौदा जागा आहेत. त्यात नंदुरबार नगरपालिकेच्या एकेचाळीस जागांसाठी, शहादा नगरपालिकेसाठी एकोणतीस जागांसाठी, नवापूर नगरपालिकेच्या तेवीस जागांसाठी तर तळोदा पालिकेसाठी एकवीस जागांसाठी निवडणूक होणार आहे. निवडणूक कार्यक्रम पुढीलप्रमाणे: दहा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान नामनिर्देशन पत्र भरणे, दिनांक अठरा रोजी छाननी, दिनांक एकवीस रोजी माघार, सव्वीस नोव्हेंबर चिन्ह वाटप, दोन डिसेंबर रोजी मतदान, तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. जिल्ह्यातील चारही नगरपालिकांसाठी आठ ऑक्टोबर रोजी आरक्षण सोडत काढण्यात आली होती. गेल्या अनेक दिवसापासून मतदार यादी नावनोंदणीसह निवडणुकीसंदर्भात सर्व प्रक्रिया जवळपास पूर्णत्वास आलेली आहे.